चला मोकार देऊन पास्ताव झाला.
ऐ गं.
मी दोनदा तीनदा वसुलीला आलतो यांच्याकडे.
अ बाई कुठे तो सासरा?
तिकडं असते ना गोठ्यात.
ते ग- गोठ्यात म्हणजे गोठ्यातून जाऊन आलो तर आम्हाला तर कुठे नजर पडला नाही.
मग काय माहिती कुठं येतं.
ते पैसेच काय केलं मग? आमचे पैसे द्यायला सांगा ना तेवढे.
ते मला कुठं विचारतात, मामालाच म्हणायचं ना तुम्ही.
अहो मी सावकार, मी पैसे मागायला ही बाई लय टमाटामा बोलती.
होय
आ, मग आता अं, तुम्ही मलाच पैसे मागतात, मी घेतलेत का तुमचे पैसे?
तुमचे मग सांगा ना तुम्ही ते पैसे कोण देईन मग?
आता मग देते ना मामा देते.
अहो ते मग त्याच्या हातात काय राहिले सगळं तुम्ही त्याच्याकडून घेतलं ना, आता त्याच्या नाद लावून तो को आम्हाला पैसे द्या, तुमच्या नवऱ्याला आणि त्यांना सांगा ना पैसे द्यायचे.
मग त्यांना मागायचे, मला कुठं मागाय आला तिकडं?
मग तुमच्या आणि म्हाताऱ्याचा काय संबंध नाही का?
म्हणजे आपण आपण वसुलीला आलो की ही कुठतरी का लपवून बसतात.
हा, आणि दरच वेळेस असं कसं जमन?
मग कुणाला मागणार मी तरी?
एकदा नाही झालं, दोनदा नाही झालं. तुमचा मुलगा तर बाहेर सावरी तुला की येतच नाही, तो तिकडून आलाय तुमचा मुलगा. त्यांना हाका मारा बरं इकडं, तुमच्या नवऱ्याला हाका मारा इकडं.
आ आव
तुम्ही मला तिकून बी दम टाकीतात आणि वसुली करून इकडं आलं की ह्यांचा दम ऐकायचा.
हो का बसा तुम्ही.
बघा हो का हो का हो का, पाहिलं ना तुम्ही सावकार?
अ, काय म्हणता सावकार?
काय करायचं पैशाचं?
अहो आता सध्या आहे ना परिस्थिती नाही पैसे देण्याची.
ही कोणची पद्धती पैसे द्यायची? प- किती वेळा चक्र मारायची?
अहो पण ऐका ना, मी ना कुठेतरी कामाला जातो, तुमचे पैसेच करतो सोय.
कामाला जाऊन पैसे सुरू होईन का?
मग आता काय करणार आहे?
बायको तर म्हणते तुम्ही आणि सासरा बघा, आमचा काही संबंध नाही.
आता द्यावं लागेल ना, काय आपल्याला बी थोडं घेतले तर आपण घरातच खरचले ना.
हा पण आता आपल्याकडे कुठं आहेत लगेच ना.
आता सध्या नाही, मग असं नको ना म्हणू की बा
आ, मग
मग देणार नाही तर असं सांगा डायरेक्ट, मग आम्ही आमच्या पद्धतीने वसूल करतो.
ते तुम्ही बघा.
वसुली करू आपण.
नाही नाही, देतो तुमचे पैसे.
अहो किती चक्र झाल्या, देतो देतो काय?
अहो, झाल्यात प- म- मग आता कामाला गेल्याशिवाय पर्याय नाही, मला कुठेतरी काम बघू द्या.
एक काम करते म्हाताऱ्याला माझ्या संग घेऊन जा तुम्ही,
काय आला?
असं ना करू.
तिथे कामाला लावतो मा इथं कमीत कमी आहे ना.
अहो म्हाताऱ्याचं आहे ना पोटाचं ऑपरेशन झालेलं आहे.
मग पोट घाल त्याला काय, बसल्या बसल्या कांदे कापीन मारा तिकडे तिच्या आईला.
अहो नका असं करू, मी नका.
हा, नको.
याच तरी वसूल होईन कमीत कमी. होय हा घरी ठेवून इथं काय उपयोगाचे?
हा मग काय तर. हा हा आपलं मुदल येतात तो ही होईन.
तुम्ही बघा तुमच्या बाप. चल बरं चल, चल.
चालपडे काय आपल्याला टाइम नाही, चला अजून लय पुढले कर.
एक काम करू चेअरमन यायला पण नाही मग
अहो पण तसं कशाला करतात आता, त्यांना एवढं काम नाही जमत.
हा चट बसल्या बसल्या कांदे कापतील नसेल तुमच्याकडे पैसे तर मग द्यायला काय रोग येतो का?
पैसे द्या आणि म्हातारा सोडून द्या.
अहो सावकार ऐका राव तुम्ही, नका असं करू.
काय का
आताच म्हाताऱ्याला पैसे घातले दुखण्याला.
मग तिथे बसल्या बसल्या कांदे कापीन ना, काय टेन्शन आहे?
अहो परत वाढलं तर काय तुम्ही थोडं पैसे खर्च करणार आहेत परत.
हा, वाढलं तर मग आता प- मग आमचे पैसे देऊन टाका.
पैसे द्या आमचं.
देतो मी कामा कामाला गेलो ना तुमचे पैसे देतो.
मुदत तुमची ना, मुदत संपून गेली.
हे किती वेळा झालाय कांद्याला जाईन कामाला जाईन याला जाईन पैसे
अहो पण आता देऊ ना नंतर.
आता काय झालं, कोण खाण्यात तेरा आणि बारा रुपयाला बाजार आलाय, काय कांद्या सांगतो.
देईन का?
यांचं लय टमाटमा बोलायचं चाललंय. तुम्ही तुमचे दिले का काय?
मग दिवाणजी हे मला बोलतात.
हा बोलत्यात.
अहो किती चक्र झाले, पाच पन्नास चक्र मारलेत ना त्याने आतापर्यंत.
अरे जा जाऊ दे बाबा, नको आडवं बोलू त्यांना,
हा मग काय पाहिजेच काय त्यांचे?
द्यायचे ना मग पैसे, प्ले पाहिजे टमाटा मग बोलत तिथं
देऊ आपण.
कशाला आम्ही दारात?
आता ही थोडी बोलते, त्यांचा पैसा बोलतोय.
हम्म भिकारी आले दारात, द्या भीक.
आहे का? हिला समजून सांग बरं का, भिकारी दारात आलं नाम
बघा हो का
नको बोलू तू, काय
आलं तमक आलं.
सावकार हे
ऐक जरा.
मग त्यांना
अशी बोलतात मला.
त्यांना बोलायचं आमच्या आर कशाला घेतले झक माराय पैसे का रे?
बोलायचं समजत आहे का? मी झक मारा घेतले काय?
तो घेतले तो सासरे कोण कोणाला दिले मग ते पैसे?
मी मग आलते काय तिथं?
तुला दिले ना,
मग कुणा काय मी आलते काय तुमच्याकडे पैसे मागायला?
तुला आलती म्हणजे तुला पैसे मागा आलती म्हणजे काय तुला पैसे द्यायचे नाही का मग?
बघा ते पुढल्या आपल्या ह्याचं
हा
म्हण भिकारी आले दार, भिकारी का पैसे देऊन भिकारी झालो का आम्ही?
आम्ही हे करीत काय
हो ना, ऐका ना सावकार, तिचं लय लय म्हणावं नका घेऊ तुम्ही.
माझ्या सारखं आल्यावर काय म्हणता माणूस?
तिचं लय मानाव घेऊ नका मग कोणाचं मानाव घ्यायचं?
बायकोला तोंडावर
आता मी म्हणतोय ना मी देतो. आता शेवटी बाया माणूस आहे.
चल रे ते म्हाताऱ्याला घे,
म्हाताराला घेऊ आणि पुढलं
म्हाताऱ्याला
चल म्हाताऱ्याला.
आपल्याला गिऱ्हाईक घेऊन
बिताऱ्याला हात लावायचा नाही आमच्या.
काय कर तू ये तिकडे, तुला सांगतो कस काय कस काय नाही.
हा बघू काय करतात.
अरे तू असं नको ना बोलू त्यांना आडवं.
काय काय बोलले मी?
तू म्हणते जे- टेव टेव करते तर अरे ते पैसे आहेत त्यांचे आपल्याकडे.
मग पैसे असणार मग मग एवढा रुबाब कोण ऐकून घेईन त्यांचा?
अरे पण आपल्याला जमणार आहे का रोबाब करून?
हा
मग तू रोबाब त्यांच्यावर करते उलटा, मग ती ब- आताच्या आता पैसे मागितले होते यायचे कुठून?
मग मी चांग मी गोडीत बोलत होते ना अगोदर, मग त्यांनी गोडीतच घ्यायचं ना.
अरे मग अरे आता तुला माहित नाही तू सावकार कसला आहे, तू किती आडवाट आहे तुला माहिती आहे ना?
म्हाताऱ्याला येतो आणि ही करतो, ते तर आहेच तसलं.
बरं चल आपण ते बघू मा- म्हाताऱ्याला काय म्हणतात का काय परत.
बरं चला तिकडं, तिकडे गेलेत ती.
बरं चल.
आले ट्रॅक्टरच चालू आहे ना, ट्रॅक्टरच घेऊन जावं लागणार. हे सावकार तर काय मला सोडीनात.
ओ दिवाणजी, सावकार कुठे गेले?
अरे आला का पैसे घेऊन? बरं झालं बाबा, ही ट्रॅक्टर चालू आहे ना, सावकाराने ट्रॅक्टर घेऊन यायला सांगितलं तुम्हाला.
अहो सावकार गेलं काय?
हा सावकार गेलं.
ऐका ना मी काय म्हणतोय, मी काम पाहिलंय, मला कुचल देतोय.
हा अरे कवर लागा तुमचे नाटक, मला त्या सावकाराने जाम केलं, इकडे तुम्ही जाम करतात.
अहो तू मी म्हणलंय ना सकाळी काय म्हणलो होतो मी तुम्हाला, मी काम बघायला जातो, काम पाहिलंय, मालक म्हणला उचल देतो पन्नास साठ हजार रुपये, ती मा मालकाकडून पैसे घेतो, आता मी कामावर चाललोय.
हा हा
आणि तेवढं मग एक काम करा, फक्त सावकारांना सांगा की मला माघारी येऊस तर थांबा बा तेवढं.
अरे कधी दिसेल बाबा तो ट्रॅक्टर चालू आहे ना, तुमच्या दोघांच्या मध्ये मी मरतोय राव, माझा लय हाल होती.
अहो तुमच्या हातात आहे राव सगळे, एवढ्या एवढ्या वेळेस करा, मी आलं की लगेच पैसे, मी कामाला चाललोय आता.
उद्या येऊ मी न्यायला का सकाळी येऊ, कधी येऊ?
अहो मी आलं मीच घेऊन येतो, एक महिन्याभरात आहे ना माघारी आलो मी. अहो मग
अ महिन्याभरात नको मला ती ट्रॅक्टर चालू करून दे, मी सावकार दारात नेऊन लावतो.
अहो सावकार ऐका राव, सगळं तुमच्या हातात आहे, काहीतरी लोटा मायासाठी
काही नाही माझ्या हातात बाबा, मी दिवाणजी आहे, काय नाही मला मलाच पगार द्या सावकार.
हाय का, कस तरी काहीतरी करा नका राव.
काय नाही काय नाही काय नाही काय नाही होणार,
महिन्यात आहे ना मी काही भावात पैसे घेऊन येतो.
मी ढकलीत होतो बाबा ट्रॅक्टर महिनाभर असतो कुठं तो सावकार लागा माईक पर ही करीन कातडे करीन अंगाचे.
अहो उचल देतोय ते पैसे. अहो मी येतो राव, देतो बांधल्यावर देतो, काय मायासाठी काही वाहून द्या तुमचं, पण सहकार्य करा तेवढं.
काय नाही काय नाही काहीच नाही होणार.
ब- बरं जाऊ का, मला त्याचा फोन येतोय.
ओ आता काय करावं पाहिजे, ट्रॅक्टर चालू आहे ना बा, काय सांगा सावकारला काय माहित, अवघडच झालंय.
ते ट्रॅक्टरचं जाऊ दे बघा सावकाराकडे काय कमी काय तवा, तेवढं करा बा माझ्यासाठी काही करा.
जातो काय.
तू मा बाउन्सर गावात बॉम्बले भेटायला बाउन्सर मला हेच कळत नाही. मी खातो ना दोन टाइम आणि तिकडेच बॉम्बले भेटतो सारे दुनियाचं.
पुढे काय खातं ते बी काढता राव ना.
खातो म्हणजे मग काम नको करायचं थोडं फार का फुकट तर पगार.
करतो की राव मी तुमचं काम.
काय आलं खाली नको बघ, वसुली सांग पहिले काय काय झालं.
काय नाही गेलो तो राजूकड, ट्रॅक्टर चालू करून आणा म्हणलं, ते ट्रॅक्टर चालू आहे ना मला.
हा काय आणतो? अरे ते ट्रॅक्टर पंचर आली इकन कधी बंद पाडायला बंद घेत त्याच्या बक्कणी जाऊन बसला तू.
अहो तुम्ही मला इकडून बोलतात, तो तिकडे पैसे दे ना.
वसुली काय म्हणलं म्हणला काय तो?
त्याला आहे ना काम भेटलंय पन्नास हजार रुपये उचल देतोय ते- त्याचा मालक कोणतरी, आणि तो उद्या परा दिवशी उद्या येईल ना, उद्या देतो म्हणला, आणि बाकीचे राहिले महिन्याभरात देतो.
अरे त्याचे महिना आणि दोन महिने असे लय महिने झाले. येडा काय तू कवर थांबायचं त्या पैशाला.
मग सावकार मी तरी काय करू, मी हेलपाडे घाल करू, माझे पाय दुखा लागले.
एक काम कर, हाणू हाण नको त्याला, तू जाईन मरून त्याचं पहिल्याच ऑपरेशन झालं लगेच हाणू का.
आणू का?
एक काम कर, तू या संग जा आणि त्या दोघांना उचला आणि त्या बायकोला आणि त्याला.
मग काय करू? हा हा चालते.
एक मिनिट ऐक, तू
अयो
हा
भांड वाढू नका तिथं मोकार गेले ना जाण्याची हाणू बिनू नका त्या म्हाताऱ्याला, नाही तर म्हातारा मारायचं मला दहा लाख पत्र घालावं लागेल.
नाही आणि
सावकार मला घरी जायचं होतं,
काय नाही नाही घर नाही ते आज भरती वसूल लय दिवसात थकली आहे.
माझ्या बायकोचं मी अपेंडिक्स झाला तिथे दवाखान्यात न्यायचं होतं.
मी तुझा मी तुझ नाही चल
याच्या बायकोच्या मेंदूत अपेंडिक्स कसा होईल याच्या आईच्या याच्या.
आई, या माणसाबरोबर मला कुठे त्यांचेच राहो,
अरे कस काय आणते तू एवढा मोठा काय
नाही आणि
ती पळून येईन,
आला? अरे ते पळून यायला ते दोन चार जणांना मारीन तू काय
ती बाया नाही जाता बाबा.
मी आणतो ओढीच.
अयो माग थांबा ना
त्या बाया ऐका, त्या बायाला आणि त्या म्हाताऱ्याला दोघांना पण सोडायचं नाही. त्यांना इथं आणा, त्यांना इथं कांदे कापायला त्याशिवाय त्या भाडखाऊ डोकं जागेवर नाही यायचं आणि त्याशिवाय ते पैसे आणून द्यायचं नाही. तुम्हाला सांगतो, जर आपण प्रत्येक माणसाला असं भेट गेलं ना तर असे लोक आपली पोटी ओळखतील, समजलं का?
सा
आणि काही सावकारगिरी पैसे दिले सगळे बुडून जाते. आणि तुम्हाला पगार तू घेतो पंचवीस हजार, तू घेतो पंचवीस हजार, तुमचे देवाण ठेवले की एवढे पैसे. हा मी काय जाऊ,
तुम्ही गेले सावकार तर मला बायकोला घेऊन दवाखान्यात जायचं होतं.
तू जातो का तिला आणायला?
केवढं नेऊन चल.
जरा वरून
ना, ना.
दे इकडं.
जाऊन जीव तो आता सगळं करू.
हा
गेला वाटतं कामाला आणि तेवढं उचल भेटली म्हणजे मग ते लागेल.
हा
पैसेच काय आलं?
आता राजू म्हणला ना देतो तुम्हाला पैसे.
ते सावकार ऐकत नाही, अजिबात नाही ऐकत.
सावकार नाही का ते? तुम्ही चला तिकडे.
अ, तुम्हाला काय अक्कल पिक्कल हाय का नाही जरा? हा सांगितलं होतं ना तुम्हाला देतो म्हणून, काय दमधीर हाय का नाहीच?
अरे आपण
ए बाई अक्कल नको काढू, पैसे दे.
घेतलेत ना पैसे, कुठे येड्यावानी करते, नको येड्यावानी.
आमचे पैसे पाहिजे,
हा
हो मालक,
सावकार आम्हाला काही पीक खाऊन देणार.
लागली अक्कल काढायला.
पोरग देतो म्हणल्यावर देईन, ती घाण राहील पण तुमचे पैसे
ती पोरग नाही द्यायचं तुमचं, तुम्ही चला. ते सावकार नाही थांबत आता, ऐकत नाही ती.
हो बॉडीगार्ड घ्या त्या बाईला,
काय.
तुम्हाला उचलून आणा सांगितले.
मीच घालीन डोक्यात.
घ्या याला बघा. हो हो बाबू, मी म्हणलं त्याच्यामुळे मला नेऊ नका, ती बायाला का
अरे येडी का रे, येडी का? आपण पैसे घेतात, माझा दवाखाना यांच्या पैशावर झाला ना, असं भांडून जमतं का?
हा पण त्यांना दमधीर हाय का नाही थोडाफार?
दम नाही ते, तिकडे चला
आम्हाला सावकारांनी डायरेक्ट सांगितलंय,
अहो पाया पडतो, ऐका ना, एवढेच पाया पडतो एवढे.
आणि मग सांगा त्यांना सावकाराला काय सांगायचं. आमच्या नागरी सावकार पाय पडा.
आम्ही त्या सावकाराची नोकरी,
हा
मग तिकडं चाकरी करा ना, आमच्या घरी काय
कसं रे काय
तुम्ही ना कुणीच
येतात?
मग तीच काम करतोय, गपचिप चला,
सावकारापर्यंत आमच्या बरोबर चला.
हा
नाही तर उचलून नेईन दोघाला बी.
हा
काय संबंध उचलून न्यायचा?
तिला त्या पोरी त्या पोरीला ओ ओ साहेब, त्या पोरीला नका नेऊ, मी येतो कामाला.
काय संबंध होय? पैसे द्या मग.
चला.
नाही अजिबात ती येणार नाहीत.
दोघं बी चला, दोघं बी चला.
त्यांचं पोटाचं ऑपरेशन झालंय आता.
कस का नाही यार? पैसे कोणी घेतल्यात?
कोणी घेतलेत माझी?
कोणी घेतल्यात?
आम्ही घेतले तर त्यांच्या ऑपरेशन साठी.
मग दोघांनी बी यायचं.
त्यांना नाही, त्यांना नाही यायचं.
ते माहित आहे, घ्या चला.
नाही आमचा बॉडी
अ हात लावला ना तर सांगा ना.
ऐक ऐक मी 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 जा
आमचा बॉडीगार्ड दीड किलो आहे दररोज दिसते बदाम खातोय. हा ती काढला दोस्त आपल्या सगळ्याला उचलून नेईन. हा
हा
मी माझ्या ऑपरेशनला पैसे घेतलेत मी.
तू तुम्ही चला मामा, चला तुम्ही.
नाही नाही, त्यांना घ्यायचं नाही, त्यांना नाही यायचं.
तुम्ही गुढीत चला, नाही तर मग उचलून न्यावं लागणार आम्हाला.
आपण त्यांना नाही यायचं, त्यांचं दुखतंय.
ते सावकाराला सांगा तिथं.
नाही यावं लागेल तिथपर्यंत या तुम्ही. काय असेल ते सावकारापाशी मी आम्हाला काय.
अहो पण मी येते ना.
आम्ही ऐकणार नाही, तुम्ही दोघं चालायचं पटकन.
अहो पण मी येते, त्यांना नका घेऊ.
नाही आम्हाला दोघाला बी आणायला सांगितलंय.
ऐका हो, पाया पडतो तुम्हाला.
आमच्या नाक पाया पडू, ते सावकार पाया पडा आणि त्यांना काय सांगा ते सांगा.
सांगा ना तुम्ही, सांगा राव गरीबाव जरा दया माया येऊ द्या.
आणि आता तुमचं पोरग मला गेलं, आता गेलं येत आहे का नाही महिन्याने
ते नसते दादा.
आणि आणि अहो खोट बोलणार नाही, पैसे घेऊन येईल, देईल पैसे.
येत आहे, चार चार महिने येत आहे कुठं का गायब होतोय का इथंच बसलंय कुठं लपून. नाही ना आम्ही आम्ही आम्हाला सांगितलेलं हुकूम पाळावा लागेल आम्हाला.
तुम्ही तिकडे चला, लवकर चला, चला. हो चला लवकर चला.
चला
आपण त्यांना नका नेऊ, आ, मी येते ना.
सावकाराला सांगा काय सांगायचं. हा ते सावकाराला सांगा काय सांगायचं दोघाला बी.
दोघांना बी चला तिथं सावकाराला चला गोडीत.
चला.
आपण त्यांचं दुखत आहे,
धमकी आता काय आम्हाला त्याची.
हा
डोक्यातच घालून एक एकाच्या.
हा डॉक चला चला.
नाही तर काय नाही.
उगं नाटकं करता,
चला चला अजिबात
ऐका ऐका
पैसे घेता.
नाही.
ऐका ऐका नका असं करू.
चला इकडे चला, इकडून हे रस्त्याने चला.
तिकडं कुठं झाली रे बाई?
अहो ऐका
चला हो ना ना हो की यांना आणलं दोघाला.
अरे मला काय का लेकरू पैसे देत म्हणले देईन हो, ते नाही लबाड नाही बोलणार ते पैसे.
अरे लेख रुपये तुला कळायला पाहिजे ना, तुला लहान राहिला का? तुझ्या दुखण्याकरता पैसे दिले का आम्ही? काय उपकार आमच्यावर काय उपकार केला का तुम्ही उलटा?
हे टोनगे असले ठेवले तर
अहो तुम्ही पैसे दिले मग
ए, तुझे
कामावर.
अरे टोन घे.
थोबाड आवळा सांग.
ऐक रे
सावकार
हा
पुरी ऐक.
घरी गेल्या बिले कटकट इथं आम माझ्या घरी इथं वळवळ नाही का मुंड काय पाहिजे देईन.
हा मग त्यांचं दुखत आहे, जरा नीट आणायचं ना.
दुखत आहे मग दुखत आहे मग पैसे द्यायचे ना, लय तुला वाटत होत तर.
अरे मा पैसे नसते दिले तर मी मेलो असतो, त्यांच्या पैशामुळे तो वाचतो
काय गाडी आणायची काय तुम्हाला बोर व्हीलर?
आम्ही तुम्हाला पैसे देऊन चुक्या करतो का? पैसे दिले का लगेच तुमची सुरुवात होती. दिले तर काय उपकार केला का?
नाही काय होते
याच घेतात, लाजा नाही वाटत का?
हो ना ना खो खोरं दाखवलं मला.
मग घेतातच म्हणूनच बोलतो आम्ही.
अरे पण आम्ही झक मारली का मग?
आता मला काय माहिती झक मारली का काय केलंय.
ये याची भानभान ऐकून ना गेलं
पैसे घेतलेत नाही बरं ऐक नाही.
हि हिनी हिनी खोरं उचललं होतं
कांद्या ढिगला बस. चल चल ए, चल रे.
खोरं उचललं आम्हाला हाणाला.
सावकार.
अहो पण त्यांना राहू द्या ना, मी येते ना.
पोरं उचललं ना असं चिचून
हो
हा
तोंड दाबून टाकीन.
मला
हा मी उचलीन, मी उचलीन ना तर काय बी करीन.
उचलेलं म्हणजे काय?
हा आम आमचं आमचं कसं माहित नाही.
हिला भिडव रे कांद्यावर, हिला भिडव कांद्यावर. चल
चला कांदे कापायला,
मी मी येतो.
चला दोघाला बी घ्या.
चला इकडे कांदे कापायला लावून यांना.
बघू नंतर काय असेल. कांदे कापायला चल.
ओके चला.
चले मला खोरं दाखवली काय? चल तो बघ आता काम कसं काय.
आणि या गोण्या आहेत ना, या गोण्या सगळ्या वायाच्या काय आणि ढिगारा टाकून
आणि टाकायचं
टाक टाकतो मला, टाकतो टाकतो
टाकून घ्यायचा काय. हा
जमन ना
हो
आणि हिला कांदे कापायला बसवा,
खो. हा जातो तिकडे कांदे कापायला.
कांदे कापायला बसवायचे.
अहो पण मी बी होते, त्यांना ये- ते पोटाने येणार नाही.
तो वाचत वाचत ती जा.
वाहतो दोघं बी आम्ही.
तू गोण्या वाहणार आहे का?
हा
हो वाहतो
वा दोघं बी गोण्या
कोणच वाहतो.
दोघं.
वाहून दे की आपल्याला काय तेव्हा गडीच कमी वाहून दे वाती जर.
चल चल बाळी इकडला घेऊ अगोदर.
हा
अच्छा
आपण बसलो चालू.
कसला लठ्ठ्या सांभाळून ठेवलाय काय नु.
अरे राम हात लावू हो घे तुम्ही जा.
येईन का घ्यात?
तू आणतो जेवढं उचलं तेवढं चाल. रामकृष्ण हरी. उचलत आहे का? आता आता नशिबाला आलंय आपल्या, काय करते.
आणलंय मग काय आता काहीतरी करावंच लागल.
माझं नसतं दुखलं तर कशाला पैसे घ्यावे लागले असते.
जाऊ दे आता, आता काय दुखणं सांगून येतं का?
तुम्हाला म्हणलो होतं अरे नका दवाखान्याला पैसे घालू, काय जगून तरी करणार आहे मी सांग बरं. आता आलंच ना तुमच्या हाल माझ्यासाठी, आता माझ्यासाठी किती सहन करायचं आलं.
मग असं काय बोलत आहात तुम्ही? हा उराकतोय हे तर कशाला ठेवलंय काय नो गाईबाना.
जाऊ दे आता, त्यांना मालकाचा पगार भेटतो, ती त्यांची इमानदारीने काम करते.
चल
रामकृष्ण. तू तिकडची आणती बाबा कोणी उचलून.
हा. आई ग मामा, ओ मामा काय होतंय?
चक्कर आली रे.
अहो उठा, हे तर काय नाही बी पाणी इथं थोडं बसा असं शांत.
राजूला फोन कर, माझं काही खरं नाही.
ओ फोन आहे का तुमच्याकडं? फोन आहे का कोणाकडं?
काय
कोण आहे?
मामा
त्याला बोल, माझं काही खरं.
थांबा ना, ते मोबाईल सापडा नाही. हा थांबा एक मिनिट. हॅलो,
हॅलो,
कुठे आहे तुम्ही?
हा इकडे काम आहे.
अहो ते सावकाराने आम्हाला कामाला लावलं दोघाला पण रानात कांदे उचलायला आणि मामा चक्कर येऊन पडलेत.
चक्कर येऊन पडल्या?
हा
कस काय?
उन्हाने चक्कर येऊन पडलेत आणि काही बोलणार पण ते. तुम्ही लगेच या इकडं, काही करा.
बर बर बर, आलो आलो, येतो लगेच येतो.
हा लगेच या. मामा, ओ मामा,
हा बोल ना,
आता काय करू? ते लट्ट्या कुठे गेला काय माहिती. नाही तर
त्याला बोल लागलं फोन.
बाबाला काय झालंय? बाबा, हो बाबा,
बघा ना चक्कर येऊन पडले.
आणि तुम्ही काय यायचं इकडं?
अरे मग आता पैसे घेतले आपण त्या माणसाचं काम.
अहो पण त्यांना दम नव्हता का आम्हाला येऊस तर?
ए यार काय नाटक लावलं रे, काम
अरे.
ए अरे तुम्हाला काय आकली, म्हातारं पडलं इथं, चक्कर येऊन पडलंय.
करा सोडून. कायच नाटक करतोय? चार गोण्या नाही टाकले चक्कर आली काय?
आणि तुला सांगितलं ना, सांगितलं होतं ना मी कशाबद्दल आणले त्यांना इथं.
आम्ही त्या सावकारात गडी येत,
अरे तुम्ही लागडी, पण तुला सांगायला सांगितलं होतं ना सावकाराला मी.
आम्हाला शांती करावं लागते आम्हाला.
काय करा सांगितलं?
आम्हाला म्हणजे तुझा उचलून आणा.
आणि मग ही म्हातारं जर काय झालं तर?
बघा ना सावकार, आम्हाला काय घेणं नाही.
आणाय कोण आलं होतं?
आम्ही दोघं.
तुम्ही दोघं.
हा
ए, काय आलं रे तुम वाडावडी चालू काय आलं?
अहो साव सावकार ही पद्धत आहे का? ही म्हातारं चक्कर येऊन पडलंय.
म्हातारा चक्कर येऊन पडलं तर मग पैसे द्यायचे ना भाऊ, पैसे कवर ठेवतो.
अहो तुम्हाला दोनच दिवस सांगितले होते.
अरे दोन दिवस काय तू असे दोन दोन दिवस लय ते लय वेळा म्हणलाय,
सहा महिने झाले असे.
मग द्यायचे ना पैसे लगेच.
हो काय तुमचे पैसे
किती होते
साठ हजार रुपये
अजून बाकीचे पैसे?
पुढच्या आठवड्यात देतो.
नाही जमणार, नाही जमणार, राहून द्यायला इथं.
नाही जमणार म्हणजे?
तुझा पैसे घेऊन ये बाकी.
आणि तुम्ही एक लक्षात ठेवा, जर म्हाताऱ्याचं काय जर झालं ना तर तुमचा कार्यक्रम करीना.
काय हा काय कार्यक्रम करशील?
अहो याला जबाबदार कोण आहे म्हाताऱ्याचं? आता ऑपरेशन केलंय आणि तुम्ही इथं आणलंय म्हणजे?
पैसे ना मग.
तुम्हाला सांगतो ना पुढच्या आठवड्यात देतो म्हणून.
नाही नाही, पण पुढल्या आठवड्यात ते बायकन बायकून सा सास बाप नाही आला.
यांनी माझा हात ओढीत आणला इथपर्यंत.
तुम्हाला एक सांगू सावकार, तुम्ही काय करणार आहे जर नाही दिले तर?
हम्म काय करणार रे?
हा काय करणार तुम्ही?
चोपून काढीन तुला.
चोपून काढीन.
हा हा
तुम्हाला एक सांगू का,
बाउन्सर पाहिला का आमचा बाउन्सर?
हे असे बाउन्सर तुमचे आहेत, ती माझे नाहीत.
हा
तुम्हाला एक सांगू का सावकार, तुमच्या वेळी ना गुन्हा दाखल करीन.
हम्म काय गुन्हा दाखल करशील?
बायकोचा हात धरला पैशा पायी.
नाही आता तसं नाही, यांना पोलीस स्टेशन दाखवल्याशिवाय जमणारच नाही. आता मी ना गाव गोळा करते सगळं बोंबलून बघा का नाही.
काय बॉम्बलशील?
अजित इतकं बोंबलं ना की अख्खं गाव गोळा झालं पाहिजे आणि मग सांगन सावकारांनी माझ्या हात टाकायचा प्रयत्न केलाय म्हणून.
काय बाई राव पैसे देऊ ना आपण गुन्हा झाला.
जमतय का? आणि तुम्हाला काय वाटतं तुमच्याकडे लायसन आहे काय?
मान नेक्स्ट टायमाला बरं गोड लावलं तुला.
पण बा बाईचा हात धरते त्यांना लाजा वाटतात का?
एक सांगतो गप का बसलोय, बापाच्या ऑपरेशनला पैसे नेलते म्हणून तुमची इज्जत करतोय, आणि तो एवढा कार्यक्रम करतो. अरे दोघांना इथं पैशासाठी आणलंय, असं समजू नको मला काही कायदा माहित नाही का?
त्यांना लाजा वाटत नाही तर डायरेक्ट बाईचा हात धरीत.
सावकार आपल्या गळ्यात येईन बरं का.
हा तिकडं.
आखी माळका लावेन तुमची, आखी माळका.
अरे पण आम्ही काय केलं? आमचे पैसे आमचे
अरे काय केलं म्हणजे अजून काय करायचं राहिले? बायकोचा हात धरता म्हणजे काय सांगत ती?
बायकोच का हात धरतोय? ती काही सांगन.
कुठं हात धरलाय?
ओ माझ्या सावकाराने हात धरला.
ए अरे बाय काय करते?
अयो माझ्या सावकाराने हात धरला.
ए राजा तो बायको समजून सांग ना
काय समजून सांगू बघा आता.
बघा म्हणजे.
अयो
अरे पण आम्ही तिचा का हात धरलाय?
अरे इतक्या वाढू तुम्हाला तीच सांगतोय ना.
ए तिचे मी पैसे देऊ नको, महिन्याने दे, दोन महिन्यांनी दे, ते तोंड गप कर भाऊ.
हे आहे.
ए बाबा गप, ऐक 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 ऐक,
ए ती पैसे हे पैसे घेऊन जा,
लागले हो इकडून तिकडून.
नाही राहू दे ना.
हे पैसे घेऊन जा, पण महिन्याने ती पण ती तिला गप बस भाऊ. काय इज्जत घालतो घ्या त्याने.
अरे गप ना, ऐक
आता का बसले मी?
आता ए भाऊ ए ए, तिला घेऊन जा
ना,
हो, सावकार सर सावकार आपल्या अंगलं ढिंग जर केस बीस करायला गेलं ना तर आपलं मग महिने महिने पैसे आणून
घरी, नको ए चल ए, ए. हा चल ये जा तू दवाखान्यात घेऊन जा म्हातारला.
माझ्या पद्धतीने नेतो,
द्यायचा.
हा
पण चांगला धडा आहे ना.
चांगला धडा नाही आता.
असे असेच धंदा करा याजाचे.
हा आमचे जिरले आता.
आमचे पैसे आता आहे ना ते काय म्हणतात अं, जाऊ द्या.
गाडी देता का सोडायला घरी?
तिकडे तो जाळ होऊन ती.
बाबा उठा तुम्ही,
धरा जाऊ द्या, तुमच्याकडे असते ना तर घेतले असते त्यांनी.
अरे त्याचे पैसे घेतले माझा दवाखाना त्याला पैसे द्यायचे. अरे एखाद्याचे पैसे घेऊन त्याला
आता
मामा तुम्ही शांत बसा आता, चला
दिले पाहिजे का नाही?
तुम्ही उठा.
घरी चला.
दुखण्याला पैसे घेतले ना त्याचे बिचाराचे पैसे बुडून
अहो मग मी घेऊनच चालतो ना बाबा, ते काय देत नाही म्हणलो होतो का मी?
आम्ही देऊ ना, देऊ ना आपण.
उठा,
त्याचे पैसे बुडून आपल्याला काय व्हायचं सांगा.
आपल्याला काय बुडवायचेत का? बुडवायचेत का आपल्याला त्यांचे पैसे?
देऊन टाकू त्याचे पैसे.
पैसे देऊन टाकू त्याचे, पण त्याला बी थोडी अक्कल करू द्या ना.
हा देऊ आपण. चला हळूहळू.